मंडळी नमस्कार. आज आपण पानफुटी या बहुगुणी औषधी वनस्पतीच्या पानांचे महत्त्व पाहणार आहोत. आपण समोर पाहता ही पक्व झालेली व फुलं आलेली पानफुटीची वनस्पती आहे. मित्रांनो, पानफुटीच्या पानामधील कडामधून किंवा बेचक्यातून नवीन अंकुर येतो आणि त्यापासून नवीन झाड तयार होते, म्हणूनच हिला पानफुटी असे म्हणतात. या वनस्पतीच्या पानामध्ये अनेक औषधी गुणधर्म दडलेले आहेत. यामध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीसेप्टिक असे बहुगुणी औषधी गुणधर्म असल्याने तिला जादूचे पान किंवा मिरॅकल लीव्ज असेही म्हणतात. जखमेवर याच्या पानाचा रस लावल्यास जखमेतील रक्तस्राव थांबतो व जखम भरून निघते. तसेच मुतखड्यावर 5 मिली पानांचा रस आणि 2 ग्रॅम मध एकत्र करून दिवसातून 2 वेळा घेतल्यास मूतखडाही बरा होतो. रक्तशुद्धीसाठी, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी दररोज सकाळी उपाशीपोटी स्वच्छ धुतलेली कच्ची पाने चावून खावीत. डोळ्यांची जळजळ, डोळ्यातून पाणी येणे यासाठी याच्या पानांचा रस डोळ्यांच्या चारही बाजूनी लावावा, यामुळे आराम मिळतो. तसेच डोकेदुखीवर याच्या पानांचा रस रात्री झोपताना डोक्यावर लावल्यास डोके शांत होऊन डोकेदुखीही थांबते. डायबिटीससाठी, डायबिटीस कंट्रोलमध्ये राहण्यासाठी दिवसातून 2 वेळा 2-2 कच्ची पाने किंवा पानांचा रस प्यावा. तसेच उच्च रक्तदाब रुग्णांना हृदयरोगाचा त्रास होतो, यासाठी पानांचा अर्क 4-5 थेंब दिवसातून 2 वेळा घेतल्यास रक्तदाबही नियंत्रणामध्ये राहतो. मधुमेहातील जखमा बऱ्या होण्यासाठी पानफुटीची पाने मंद आचेवर गरम करून ती थंड झाल्यावर चुरगळून जखमेवर लावल्यास जखमाही बऱ्या होतात. अशी ही बहुगुणी औषधी आयुर्वेदिक असणारी पानफुटीची वनस्पती आपल्याही अंगणात किंवा परसबागेत लावणे मित्रांनो गरजेचे आहे. सदर औषधांचा वापर आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या सल्ल्याने करावा. मंडळी, असेच दुर्मिळ व आयुर्वेदिक महत्त्व असणारे व्हिडिओ पाहण्यासाठी माझं Dr.Dhanaji Rane हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू.